THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये यशवंत व लोकशाही आघाडीचे उमेदवार सुहास पवार आणि नीलम कदम यांनी दारोदारी जाऊन प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. रुक्मिणीनगर परिसरापासून मोहीम सुरू करत दोन्ही उमेदवारांनी घराघरात भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. प्रभागासाठी असलेली त्यांची दृष्टी, प्रस्तावित विकास कामे आणि समस्यांवर उपाययोजना याबाबत त्यांनी विस्तृत माहिती दिली. निवडणूक लढवण्याची भूमिका स्पष्ट करताना दोन्ही उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत सुविधांचे उन्नतीकरण, स्वच्छता व्यवस्था, पाणीपुरवठा, रस्त्याची देखभाल आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणीच्या निराकरणासाठी ठोस उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याचबरोबर त्यांनी आपला अधिकृत जाहीरनामा मतदारांना समजावून सांगत आगामी कामाचा रोडमॅप मांडला. सुहास पवार आणि नीलम कदम हे एकत्रितपणे नागरिकांना भेटून नगरसेवक पदासोबतच नगराध्यक्ष पदासाठीही आघाडीच्या उमेदवारांना मत देण्याची विनंती करत आहेत. भेटीदरम्यान अनेक ठिकाणी नागरिकांनी त्यांच्या कामाच्या दृष्टिकोनाचे स्वागत केले असून सकारात्मक प्रतिसाद दिला. दरम्यान प्रभागामध्ये लोकशाही यशवंत आघाडीच्या प्रचाराला चांगलाच वेग मिळत असून नागरिकांकडून मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत ही आघाडी मजबूतपणे पुढे जात असल्याचे चित्र दिसत आहे. द न्यूजलाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
कालपासून चिन्हाचं वाटप झालं. लोकशाही आघाडीला छत्री चिन्ह मिळालं आणि यशवंत विकास आघाडीला नारळ चिन्ह मिळालं. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेश यादव आहेत. ह्या वार्डामध्ये 2 नंबरमध्ये मी सुहास पवार आणि नीलमताई कदम हे आहेत. दोन छत्री नारळासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करा. आज रॅलीचं नियोजन झालं, उद्या सुद्धा रॅलीचे नियोजन आहे. यासाठी आम्हाला आमदार बाळासाहेब पाटील, सुभाष काका पाटील, जयंत काका, सौरभ पाटील या सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे.
त्यात खूप छान मिळत आहे आणि आम्ही निवडूनच येणार ही खात्री आहे मला. छत्री हे चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे आणि नगराध्यक्ष पदाला नारळ मिळालेला आहे राजेंद्र सिंह यादव यांना.
आघाडी माध्यमातून यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 2 मध्ये कॉन्क्रिटीकरण असेल किंवा CCTV camera असेल किंवा डांबरी रस्ते असतील, कॉन्क्रीट रस्ते असेल, अशा खूप कामं केलेले आहेत. भविष्यात येणाऱ्या काळात सुहासभाऊ, मान्य सुहासभाऊ पवार आणि नीलमताई कदम यांच्या माध्यमातून वार्डात कार्यरत राहणार आहे. आमचे नेते आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील, राजेंद्रसिंह यादव, सौरभ तात्या पाटील, सुभाष काका पाटील, जयंत काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढत आहे आणि ही निवडणूक आम्ही निश्चितच जिंकलेलो आहे. फक्त त्याचा औपचारिकता राहिलेली आहे आणि ती येणाऱ्या काळात पूर्ण होईल.
THE NEWS LINE, अचूक वेधक.